नीट परीक्षेतल्या गैरव्यवहार प्रकरणाचा तपास सीबीआयकडे वर्ग. तपासादरम्यान सीबीआयकडून एफआयआर दाखल. पुण्यातील लिक्विड लेजर लाउंज बारमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री. बारमधील कथित व्हिडिओ व्हायरल प्रकरणी लिक्विड लेजर लाउंजवरती कारवाई. सीसीटीव्ही जप्त करत हॉटेल मॅनेजरसह 5 जण ताब्यात. पुणे Nashik महामार्गावर दुचाकी आणि कारला अपघात. आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून अपघात. 2 जणांना चिरडलं, एकाचा जागीच मृत्यू, आरोपीला न्यायालयीन कोठडी. शरद पवारांनी जिल्हानिहाय विधानसभेचा मागवला अहवाल. उद्या मुंबईत महाविकास आघाडीची बैठक. किती जागा मागायच्या यासाठी अहवाल मागवला. भाजपाच्या बैठकीत पदाधिकारी एकमेकांच्या अंगावर. Nanded मध्ये विखे पाटील येण्यापूर्वी बैठकीत गोंधळ. मंथन बैठकीत भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची. वाशीत उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका, अन्यथा विधानसभेला महागात पडेल, जरांगेंचा इशारा. तर 13 जुलैच्या आत मागण्या पूर्ण करण्याचाही अल्टिमेटम. 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या शिक्षकांना पेन्शन देणार. जळगावमधल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदेंचं आश्वासन. शिक्षक वर्गात आनंदाचं वातावरण. मुख्यमंत्र्यांच्या जळगावातल्या प्रचारावरून सुषमा अंधारेंचे गंभीर आरोप. शिक्षक कर्मचारी, मुख्याध्यापक आणि संस्था चालकांना पैसे वाटप करण्यात आल्याची अंधारेंची एक्सपोस्ट. 1 जुलै रोजी लागू होणाऱ्या 3 गुन्हेगारी कायद्यांची अंमलबजावणी पुढे ढकला. ममता बॅनर्जींचं मोदींना पत्र. तिन्ही विधेयकं मंजूर होताना 146 खासदारांना निलंबित करून घाईनं विधेयक मंजूर झाल्याचं पत्रात नमूद. काँग्रेस नेते राहुल गांधी यांचं वायनाडच्या जनतेला भावनिक पत्र. जनतेनं साथ दिल्याबद्दल वायनाडच्या जनतेचे राहुल गांधींनी मानले आभार. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक लवकरच. 20 ऑगस्टपर्यंत मतदार याद्या अद्ययावत करण्याच्या निवडणूक आयोगाच्या सूचना. जम्मू काश्मीरसोबत महाराष्ट्र, हरियाणा आणि झारखंड या राज्यांच्या निवडणुकांच्या तारखा लवकरच जाहीर होणार. आम आदमी पार्टीच्या विधानसभा निवडणुकीत एकला चलोरेच्या भूमिकेत आप महाराष्ट्रात स्वतंत्रपणे लढवणार विधानसभा निवडणूक. आम आदमी पक्षाच्या बैठकीत निर्णय. जीएसटी काउन्सिलच्या 53व्या बैठकीत मोठे निर्णय. दुधाचे कॅन, सौर कुकरवरती 12% कर लावण्याचा निर्णय. बनावट बिलं रोखण्यासाठी बायोमेट्रिक प्रमाणीकरण टप्प्याटप्प्यानं देशभरात लागू केलं जाणार. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची माहिती. नीट पेपर लीक प्रकरणात विरोधी पक्ष आणि सामाजिक संघटनांकडून उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी. केंद्र सरकारने तपास सोपवला सीबीआयकडे. नीट पेपरफुटी प्रकरणात सीबीआयकडून गुन्हा दाखल. कर्नाटकी बेंदूर सण उत्साहात साजरा. बेंदूर निमित्त बैलांच्या अंगावर विविध रंगाचं नक्षीकाम. बैलांची सवाद्य मिरवणूक काढत बेंदूरची सांगता.
उत्तराखंडच्या हरिद्वारमध्ये लाखो भाविकांची चारधाम यात्रेची नोंदणी. 10 मे पासून चारधाम यात्रेला सुरुवात. गेल्या अनेक दिवसांपासून भाविकांची मोठी गर्दी. अभिनेता आमिर खानची वर्ध्याच्या सेवाग्राम आश्रमाला भेट. सूतमाळेनं स्वागत करत आश्रमाकडून आमिर खानला चरखा भेट. बापूंच्या विचारांचा माझ्यावर मोठा प्रभाव असल्याची भावना आमिर खानकडून व्यक्त. अभिनेता अनुपम खेर यांच्या कार्यालयात चोरी करणाऱ्या आरोपीला बेड्या. एकूण 4,19,000ची चोरी केलेली मालमत्ता पोलिसांकडून जप्त.